तालुका अध्यक्षाचा आग्रह होता, जेवढं माझ्या गावावर लक्ष देता तेवढं शेंदुरजना बाजारवरही द्या, म्हणून जवळपास एखाद कोटीचे भूमिपूजन झाले का आज? हा, आणि 1.25 कोटी त्यांना फक्त गिनवले. हे गिनवतं तुम्हाला, हे पाय नाला खोलीकरणापासून सुरू जलजीवन मिशनचं काम झालं की नाही झालं? मा भावानं पहिलंच सांगितलं झालं. हा दीपकदा, पाणी भेटून राहिलं. अख्ख्या अमरावती जिल्ह्यात जेवढं पाणी भेटत नाही तेवढं या गावात पाणी भेटते, हो की नाही? पांदन रस्ते पहिलंच नाही केलं. दलित वस्तीचे काम अदनमधनं येऊनच राहिलो, भूमिपूजन करून राहिलो. कोल्हापुरी बंधारे झाले, एकूण 3 झाले, एकूण जमलं. सिमेंट कॉन्क्रीट रोड, गावातला एक रस्ता आदरणीय साहेबराव तट्टे साहेबांचा आहे, बाकी सरे कामं आपले वय. ग्रामपंचायत तुमची आता होऊन राहिली, इथं स्टँड होऊनच राहिला. मा भाऊ माई चंपी अदनमधनं करतच असते, चांगलं असते. किती कोटीचे झाले कुठे दादा? फक्त त्याच्याच गावाकडे लक्ष नाही, तुमच्या गावाकडे लक्ष आहे माया. आहे झाले 4 कोटीच्या वर झाले की नाही? 4.5 कोटीचे. खोटं नाही बोलत मी.